तणनाशकाच्या बाबतीत हे कोणच का सांगत नाही? म्हणजे ग्लायसेल ज्या ज्या वेळेला किंवा मिरा एकाहत्तर ज्या वेळेला आपल्याला फवारायचं आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये मीठ किंवा युरिया प्रत्येक पंपाला एक ओंजळ दोन ओंजळ घातलाच पाहिजे. समजा ग्लायसेलमध्ये मीठ किंवा युरिया घातला नाही तर तण जळायला दहा ते पंधरा दिवस लागणार आणि लगेच जर सकाळी मारलेलं तण संध्याकाळपर्यंत वाळवायचं असेल तर ग्लायसेलमध्ये ग्रामोक्झोन हे घातलंच पाहिजे. म्हणजे ग्लायसेल दोनशे मिली आणि ग्रामोक्झोन शंभर मिली हे घेतलंच पाहिजे जर मोकळ्या रानात किंवा कुठल्याही प्रकारचं कसलंही तण मारायचं असेल तर. दोन वेळेला जर आपण तमर मारलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऊसाला किंवा कुठल्याही पिकाला फुटवा हा निघूच शकत नाही आणि जरी निघाला तर त्याच्यासाठी फार मोठे प्रयत्न करावे लागतात. खरं तर हे डायरेक्टली कोण तुम्हाला सांगणार नाही आहे, पण आम्ही का सांगतोय तर प्रॅक्टिकली ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. त्यामुळं योग्यच तणनाशक योग्य वेळेला जाणं गरजेचं आहे. आता त्याच्या पुढचा जर तिसरा पाहायला गेलो तर तण उगवूच नये म्हणून आपण ऊसाची कांडी लावा अगर रोप लावा, त्यानंतर ॲट्राझिन आणि टू फोर डी ही तणनाशकं मारलीच पाहिजे. ही जर दोन तणनाशकं मारली तर कमीत कमी एक ते दीड महिना, काही वेळेला दोन महिने तुमच्या शेतात कसलंही कुठलंही तण उगवणार नाही. म्हणजे गवती पण तण उगवणार नाही आणि गोलपानाचं पण तण उगवणार नाही. मात्र याची किंमत कमी, त्यामुळे हे कोण तुम्हाला सांगणार आहे. चौथा मुद्दा, ऊसात जर लहान तण असेल तर तुम्ही त्या लहान तणासाठी सेंकॉर म्हणजे मेट्रीबिजनसोबत कॅलरीज हे तणनाशक मारलंच पाहिजे, पण कधी लहान तण असेल तर. समजा आपल्या शेतामध्ये जर शेताच्या कडेला इतरांची द्राक्ष डाळिंब अशी कुठली बाग असेल तर आपल्याला टू फोर डी बऱ्याच वेळेला मारता येत नाही. मग अशा वेळेला नेमकं काय करायचं तर डायरेक्स आणि तमर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन फक्त जरी मारलं त्यात टू फोर डी न मिक्स करता तरीसुद्धा बऱ्यापैकी मोठं तण जरी असेल तरीसुद्धा ते तण नष्ट हे होतंच. त्याच्याच सोबतमध्ये समजा टू फोर डी आपल्याला मारायचं नाही आहे कारण शेजारी द्राक्ष डाळिंब अगर इतर बागा असतील तर आपण फक्त सेंकॉर म्हणजे मेट्रिबिजनसोबत कॅलरीज हे तणनाशक नक्कीच मारू शकतो. शेवटी तणनाशक हे तण किती मोठं आहे, किती प्रमाणात आहे, ऊसाची आतली जात नेमकी कुठली आहे, ऊसामध्ये कोणत्या प्रकारचं आंतरपीक आहे, ह्या सगळ्या बाबींवरती अवलंबून मात्र निश्चितपणेच असतं. आणि हेच तुम्हाला प्रॉपर कोणीही सांगू शकत नाही आहे. याकरता आम्ही यातले तज्ज्ञ ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलवरून आपल्यासाठी चारशे तीसहून अधिक व्हिडिओज तणनाशकाचे असतील, रासायनिक खतांचे असतील, टॉनिक फवारायचे असतील, सहा ते सात कांड्या वाढवायच्या असतील, ऊसाच्या फुटवा करायच्या असतील, अगर आंतरपीक असताना कुठलं तणनाशक मारायचं या बाबतीत असतील तर आम्ही निश्चितपणेच माहिती आपणाला देऊ शकतो. त्याचसोबतमध्ये बऱ्याच वेळेला आपण ऊस लावण करतो आणि गॅलिगन नावाचं तणनाशक मारतो. आता हे गॅलिगनमध्ये जो ऑक्झिफ्लोरफेन तेवीस पॉईंट पाच टक्के हा जो काही घटक असतोय तो फक्त गोलपानाची तण उगवून देत नाही, परंतु गवती तण तर तुमच्या शेतात येणारच आहे. त्याकरता त्याच्यामध्ये आपणाला गोल किंवा गॅलिगनच्या म्हणजे त्यातला जो घटक आहे ऑक्झिफ्लोरपेन त्याच्याऐवजी आपण ॲट्राजिन हा घटक वापरला, म्हणजे ॲट्राजिन आणि टू फोर डी, तर दोन अडीच महिने तणच येत नाही आहे. आणि हे तणनाशक मारल्यानंतर एक मात्र काळजी घ्यायची असते की कुठलीही तणनाशकं ही जमिनीवर थर तयार करतात. जर तो थर तयार झालेला थर आपण सारखेच त्यातनं जात येत असू तर तो थर हलणार आहे. एकदा जरी तुम्ही त्या शेतातून जाऊन आला तरी तुमचा तो थर हलणार आहे. त्याकरता तुम्ही जर ॲट्राझिन किंवा गोल ह्यासारखी तणनाशकं मारली तर तुम्ही कमीत कमी एक वीस ते पंचवीस दिवस त्या शेताकडे आतल्या बाजूनं फिरणं सोडून द्यायला पाहिजे. कारण जरा जरी तुम्ही चालत आतून फिरायला गेलात तरी जिथं तुमचा पाय पडेल त्या खालचा तणनाशकाचा थर हलला जाणार आणि त्या खालचा तणनाशकाचा थर हलला गेल्यामुळं तुमचं ते तण मरणार नाही. याकरता योग्य तणनाशकं कुठली मारायची याकरता फक्त आपल्या पिकांचे ना आपल्या तणांचे फोटो आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी या नंबरवरती पाठवा. आम्ही तुम्हाला त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी कुठलं तणनाशक किती प्रमाणात मारायचं ह्याची फ्रीमध्ये माहिती पाठवायला निश्चितपणे बांधील आहोत, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. हे तणनाशक तुम्ही तुमच्या गावातील कुठल्याही कृषी सेवा केंद्रातून घ्या. आमचं असं कुठलंही म्हणणं नाही की तुम्ही हेच तणनाशक वापरलं पाहिजे, ह्याच दुकानातून वापरलं पाहिजे. कुठलंही दुकानातून तुम्ही घ्या, फक्त आम्ही सांगू त्या पद्धतीने घ्या. तुमचे खर्च कमी करून तुम्हाला शाश्वत जास्त उत्पादन द्यायसाठी ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा किंवा फेसबुकवरती स्मार्ट शेतकरी सर्वात कमी खर्चात सर्वात जास्त उत्पादन या आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्कीच करायला विसरू नका. नमस्ते.